आणि विशेष करून मालेगाव या सर्व परिसरामध्ये आपण सर्वजण जाणता, अद्वैत येडेजी आणि त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी घर वापसी या सर्वांची पुन्हा एकदा झालेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये एनडीएचं सरकार आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आहे. त्यामुळे या दोघांच्या नेतृत्वातलं असणारं सरकार आणि त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा येणाऱ्या काळामध्ये एक विचाराचं सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून सशक्त भारत बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही आणि आम्ही सर्वजण सामील झालात याबद्दल मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो आणि ज्या विश्वासाने तुम्ही पक्षामध्ये प्रवेश केला त्याबद्दल मी आणि माझे सर्व सहकारी आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. पुढे चला, आम्ही सर्वजण तुमच्या बरोबर आहोत. धन्यवाद.
खूप खूप खूप
आज कुठे बघतोय? प्रेस नाही आता, प्रेस हा घेणार.
भा- भारत माता की. सर्वांचे मना.